जय शिवराय. ही क्लिप आहे बारा सप्टेंबरसाठी आणि तेरा सप्टेंबरसाठी. बारा सप्टेंबरला मराठवाड्यातल्या लातूर, परभणी, नांदेड सह धाराशिव, सोलापूर, बीड जिल्ह्यामध्ये बारा तारखेला दुपारनंतर काही ठिकाणी चांगलाच प्रभाव पडणार आहे. पण तेरा तारीख छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागातल्या तालुक्यांसह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर सह कोकण किनारपट्टीला चांगला झोडपून काढणार आहे. दिनांक तेरा तारीख ही महाराष्ट्रामध्ये चांगला प्रभाव टाकणार आहे, पण याच्यामध्ये मराठवाडा संपूर्ण आहे आणि पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आहे. मग खानदेश बाबतीत आणि विदर्भ बाबतीत बघा, विदर्भामध्ये बुलढाणा थोडा कमी अधिक प्रमाणात तेरा तारखेला आहेच, पण आहे सुद्धा, पण अकोला, अमरावतीसह पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडे भरपूर आहेत. त्यानंतर नाशिक क्षेत्रासाठी आणि इतर सोडलेल्या भागांसाठी राज्यामध्ये हा आठवडा चांगला राहणार आहे, काळजी करण्यासारखं काही नाहीये. अधिक माहिती आपल्या फेसबुकवरती सविस्तर दिलेली आहे, ती पाहू शकता.